आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
उपजिल्हा रुग्णालयात सेलू येथील सार्वजनिक शौचालय अत्यंत घाणेरडे आहे. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो पेशंट व त्यांचे नातेवाईक येतात. त्यांची या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना उघड्यावर शौचाला बसावे लागते. हे शौचालय साफ करण्यासाठी नगर परिषद सेलूला वारंवार सांगूनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांचा निषेध म्हणून आज नगर परिषद सेलूच्या प्रवेशद्वार बेशरमाची झाडे लावून नगर परिषद प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावर पण नगर परिषदने या शौचालयाची साफसफाई नाही केली तर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला बेशरमाचा हार घालण्याचा इशारा देण्यात आला.
उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय मागील अनेक वर्षापासून बंद आहे. या बाबतीत हे शौचालय दुरुस्त करण्यासाठी आम्ही नगर परिषदला निवेदन दिले होते, पण त्यांनी याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही नगर परिषदच्या दारामध्ये बेश्रमाची झाडे लावलेली आहेत. या उपरही त्यांनी काही कारवाई नाही केली तर सी ओ साहेबाच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालण्यात येईल.
यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडेकर उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.